मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर 1081 हा 14.72 गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल 9850640442 आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल 9860820310.
करकंब येथील ज्ञानेश्वर दुधाणे यांना राज्यस्तरीय पर्यावरण प्रेमी पुरस्कार प्रदान. महाराष्ट्र राज्यातील गडकोट किल्ले त्यांचे संवर्धन करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करण्यासाठी शिवशंभू संघटनेची स्थापना करण्यात आली. यातूनच किल्ले तोरणागडावर तोरणा विजय दिवस महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना व स्वयंसेवी संस्थांना पुरस्काराने सन्मानित करण्यात येतं. सुरुवातीला तरुणांनी किल्ले तोरणावर जाऊन मुख्य दरवाजाला नारळाचे तोरण बांधून शिवरायांची पालखी गडावर नेऊन विधिवत पूजा केली. त्यानंतर आमदार रामहरी रुपनवर, तुकाराम महाराज यांचे वंशज शिरीष महाराज मोरे, शिवशंभूचे संस्थापक महादेव पवार, राजमुद्रा प्रतिष्ठानचे सीताराम धुमाळ आदी मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर पर्यावरण क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींमध्ये करकंब येथील लेखीचं झाड आणि जागर टीमच्या माध्यमातून काम करणाऱ्या ज्ञानेश्वर दुधाणे यांना पर्यावरणप्रेमी पुरस्कार प्रदान करण्यात आला. राजमुद्रा प्रतिष्ठान जाधववाडी, सुनिशा शहा सातारा, अतुल नाना माने शंभू गौरव, शिवसंदीप वाघ नाशिक, जयराम शेळके कृषीरत्न, संभाजी पाटील समाजसेवक, शिवशासन ग्रुप आदर्श संस्था, दर्लिंग क्रीडा मंडळ आदींना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी शिरीष महाराज मोरे, रामहरी रुपनवर यांनी मनोगत व्यक्त करत छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या हिंदवी स्वराज्याचा इतिहास अतिशय मोठा असून तरुण पिढीने राजांच्या कार्याचा वारसा जतन करत राजांचे विचार अंमलात आणून जीवन कृतार्थ करावे. वर्षातून एक दोन वेळा तरी गड किल्ले पाहायला यावे, म्हणजे शिवरायांच्या महान कार्याची जाणीव तरुणांना झाल्याशिवाय राहणार नाही, असे सांगितले. ज्ञानेश्वर दुधाणे यांनी तरुणांनी ऐतिहासिक शस्त्रविद्या आत्मसात करावी, मैदानावरील खेळाला प्राधान्य देऊन शरीरसंपदा कमवावी आणि सध्याच्या काळात शरीरसंपदा हीच खरी संपत्ती असणार आहे, असे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष महादेव पवार यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत परब यांनी तर गोरख भागा यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिवशंभू संघटनेचे तानाजी नागणे, राहुल रोकडे, संजय पवार, शरद ताड, सागर पवार, रविकांत घुले, सुदर्शन तरटे, प्रदीप शिंदे, गणेश कदम, रुपेश नलवडे, मयूर तुपे या तरुणांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी, मार्केट यार्ड, मोडनिंब. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब.